आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
शिवसेना नामपूर शाखेच्या वतीने नामपूरला अलई विद्यालयात दप्तर वाटप कार्यक्रम. नामपूर येथील उन्नती संस्था संचालित राधाबाई मुरलीधर अलई माध्यमिक विद्यालयात शिवसेना ठाकरे गटाचे नामपूर पदाधिकारी मनोहर पाटील यांच्या वतीने गरीब व गरजू विद्यार्थ्यांना दप्तर वाटप करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी जिल्हा परिषद सदस्य गुलाबराव कापडणे, सामाजिक कार्यकर्ते दगाजी बच्छाव, नारायण सावंत, चारुदत्त खैरनार, सचिन अहिरराव, शिवसेना पदाधिकारी मनोहर पाटील, तात्याभाऊ साळुंके, सतीश देसले, राजू पठाण, लाकस शहा, सचिन अहिरराव, संजू चव्हाण, राजेंद्र साळुंखे, सनी मोरे, दीपक बैरागी, निलेश धोंडगेसह बजरंग ग्रुपचे सदस्य हजर होते. विद्यालयाच्या वतीने शालेय समिती अध्यक्ष नंदराज अलई, हरिप्रतिष्ठानचे अध्यक्ष शरद नेरकर यांनी आलेल्या मान्यवरांचा सत्कार केला. यावेळी चारुदत्त खैरनार, विनोद पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या तत्वानुसार 20% राजकारण, 80% समाजकारण करणारा शिवसेना एकमेव पक्ष असून समाजातील गोरगरिबाच्या हितासाठी आम्ही लढत असतो. दरवर्षी वर्धापन दिनाचे औचित्य साधून विविध उपक्रम राबवत असतो, अशी प्रतिक्रिया कार्यक्रमाचे आयोजक मनोहर पाटील यांनी यावेळी व्यक्त केली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व आभार मुख्याध्यापिका सुरेखा गावित यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मुख्यालय विद्यालयातील शिक्षक नूतन पाटील, विनोद भदाणे, हेमंत बागुल, मनोज मगर, प्रवीण सोनजे, प्रकाश अहिरे, यश येवला, भगवान अहिरे, योगिता बच्छाव यांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. यावेळी शालेय विद्यार्थी व पालक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. दरम्यान यावेळी बागलाणचे भूमिपुत्र RTO Umesh Deore यांनी आपले वडील पंडित देवरे यांच्या स्मृतीनिमित्त शालेय विद्यार्थ्यांना मोफत दप्तर दिल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक विनोद पाटील, नामपूर.